बघ अरे.
ह्या काय शी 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 शी.
आण इकडे आण, इकडे आणून टाक, इकडे आणून टाक. काय
बघ ढकलतोय.
काय केलं?
चल काय शोधतोस ते? ढकलून पाठी गेलो तुला.
ए का भेटलं? ए बाप मारता दुसरा.
ए ते गाडीची आंघोळ का तुझी आंघोळ?
आता परत
लोळू नकोस. परत येतोय, परत येतोय. तुला मजा वाटते. बघ अरे झालं आता तुला आंघोळ घालावी लागणार. तो आणखी लोळून घेणार.
हाय बघा, हाय बघा, काय चाललं आता बघा.
झाले सगळे हे लावणार आहे गाण.
थंय लोळलो आता अंघोळ बघा. लोळून दाखव, लोळून दाखव हिला.
बघितलं बघितलं बघितलं.
झाला आता.
अरे माझा सोना शी घाण रे घाण.
लोळून आलाय तो.
हे धरा हो. शी
तार बघ इथं होती.
खंय लपण होतस तू?
कुठे?
खंय लपलेली माझी बाय? ह्या काय शी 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 शी. सोना माझा किती दिवसांनी येईल, किती दिवसांनी येईल. चल आधी आंघोळ कर जा. माझे बाबडं येलो, माझे बाबडं येलो. किती दिवस
हा बघ परत लोळू नको, ते पाणी हवं होतं मला.
तो आता लोळतो बघा परत. आता बघा,
आता झाडलं नाही वाटतं वरचं सगळं.
काय
तुला मजा वाटतीये आता.
तो बघ, तो बघ, तो बघ, बघ बघ.
<laughs> झालं लोटांगण.
शी गोल
तो आणखी दाखव.
आणि तोंड वर करून पाणी पिता बघ.
आता जास्त लावलंय ना सगळी. जा आता नळाखाली जाऊन बस तिकडे.
कार्टून. चल आधी घरात चल ये.
बघ
आता नको.
तो आतमध्ये यायला पुसायला तिकडे.
केस केस पडले तर
अरे हळू हळू. ती पोचली पुढे, तुला टाकू.
थोडी बाहेर येते.
सुटी तिथेच राहतो, खाली नको उतरू. अरे पत्रा आहे तो.
लागेल ना मूर्ख, बघत नाही खाली.
आवाजालाच घाबरलाय. ता इकडनं खंय गेला?
ए गोल्डन इकडे, ए गोल्डन.
ए काय फिरतोस? हळू हळू जरा.
तो पोचणार पुढे. गोल्डनने घराला एक प्रदक्षिणा घातलेली आहे. आता तो दुसरीकडे आलाय, दुसऱ्या कंपाऊंडमध्ये आलाय. सुटी बघा तिकडून येते. ये ये ये, सुटीची गाई तिकडून येते. सुटी ये, कुठे राहिलीस? ए सुटी ये ये ये. बघा सुटी बघा कसं कळतं ते बघा त्यांना, किती हुशार आहेत. वा आता येणार कशी ती. तो बघ गोल्डन गेला पुढे. चल इथे मुंगे आहेत, चावतील. गोल्डन कुठे गेला? पळत पळत कुठे कुठे. सुटी अशी येणार मधून मधून येणार हिरोईनीसारखी. कुठे कुठे फिरतोयस रे कार्टूना? ही बघ आली दीदी, सुटीची गोल्डनची दीदी आली बघ. गोल्डन बघा नारळ घेऊन चाललाय.
आपल्या घरी पाहिजे आहे ना.
अरे अरे वा किती हुशार आहे बघा, पळत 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 मलाच पळावं लागेल आता तुझ्या पाठनं. सुटीला आण तिकडून.
हे बघ तुमच्या पुढे आहे.
<laughs> गोल्डन पळते म्हणून मी पळते. हे घेतलास टाकलं हे काय ताण लागली विचारायला तर तिथे टाकलं ना. ए बघ हा बघ बघ घे तो उचल.
नारळ आपणच घेऊन येतो.
ती वात वरती चालली. ते ताण गोल्डनला विचारायला ताण लागली तर पाणी पितोय आधी. म्हणतोय नारळ मी तुमचं नंतर नेतोय पण आधी पाणी पिते. स्वीटीला विचार पण ताण लागली आहे काय? किती किती पाणी पितोय. आलं नळ बंद कोण करणार? तो आम्ही करायचा. बघता झाला बंद झाला तो. बादली तर पाणी पी.
चल ये.
झालं जा तो नारळ उचल जा.
तू नारळ घे, नारळ घेतो. हा बघ, हा घे, हा घे.
स्वीटी ये.
ए हा नारळ घे. ए नारळ घेऊन जा घरात. जा आतमध्ये रूम टाक.
तो तेवढा आणलेलास ना, आता घेऊन जा.
जा घेऊन घरात. घेऊन ये. नीट पकड. हा जा घरात घेऊन जा.
हा आता
आधी घेऊन जा.
कुठे कुठे गेला? तिकडे ग. तो तोय घेऊन बसला.
नारळ घेऊन जा, नारळ.
अरे तो दे, तो कसं तोंडात आहे, मोठा होतो. ये अरे माझा बाबू ये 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 ये. या काय दिसत नाही तू.
तिकडे घेऊन जायचं आहे तिकडे. चल
चल आता परत नाही आता फेऱ्या नाही घालायची आहे, याला फेऱ्या घालायची आहे.
थांब, येणार तो. इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये. आणि इकडे
अडकला हळू हळू खाली बघ आधी. हा, अरे उलट.
आण इकडे, आण इकडे, आणून टाक, इकडे आणून टाक.
तिकडे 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 ठेवायचं आता, बस झालं.
हा, बस बस.
बस झालं.
त्याला तिकडे लावायचं आहे ते.
इथे लावलेलं आहे ना त्यांनी मग. अरे अरे, काय हे?
हा, बस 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 बस.
हा, बस आता, बस.
बस बस.